मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. आजच्या आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचं आहे की काही जिल्हा परिषदच्या शिक्षकांचं निलंबन झालेलं आहे आणि हे निलंबन का झालेलं आहे, कोणत्या कारणावरून या जिल्हा परिषदच्या शिक्षकांना त्या जिल्हा परिषदचे जे काही हे असतात मुख्य सचिव त्यांनी निलंबित केलेलं आहे, हे आपल्याला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. कारण असं म्हणतात की एक जर खोटं काम केलं तर ते केव्हा ना केव्हा उघडकीस येते आणि उघडकीस आल्यानंतर मग त्याचे आपल्याला परिणाम भोगावे लागतात. आणि मित्रो, एक लक्षात घ्या, ते परिणाम फार वाईट असतात. हे आपण इथं समजून घ्यायला पाहिजे किंवा लक्षात घ्यायला पाहिजे. त्याच प्रकार हा जिल्हा परिषद मध्ये झालेला आहे. कोणत्या जिल्हा परिषद मध्ये झालेला आहे ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. आणि या चौदा एकूण हे चौदा जिल्हा परिषदचे शिक्षक आहेत मित्रो. एकत्रित एकूण जे आपण जिल्हा परिषदच्या शिक्षकांची संख्या जर लक्षात घेतली तर ते चौदा जिल्हा परिषदचे शिक्षक निलंबित झालेले आहेत. आता याच्या मागची आपल्याला पार्श्वभूमी थोडी लक्षात घ्यावी लागणार आहे. कारण काय तर तुम्हाला माहितच आहे की आपल्या या महाराष्ट्रामध्ये ज्या काही शाळा आहेत त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत, खाजगी अनुदान प्राप्त शाळा आहेत, काही अल्पसंख्याक दर्जा प्राप्त शाळा आहेत आणि काही आश्रम शाळा आहेत. तर हा जो प्रकार झालेला आहे तो जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये झालेला आहे. आणि जिल्हा परिषदच्या ज्या काही शाळा आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमार्फत चालवल्या जातात, हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे. कारण काय, या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या काही शाळा आहेत त्यामधली जी काही भरती आहे ते पवित्र पोर्टलच्या मार्फत करण्यात येते, तुम्हाला माहीतच आहे. परंतु याची पार्श्वभूमी लक्षात घ्यायसाठी हे सांगणं फार गरजेचं आहे. नाही तुम्हाला तुम्ही म्हणाल सर तुम्ही काय नवीन सांगता काय, हे तर आम्हाला माहीतच आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थे जे काही शाळा चालवते त्या शाळा जिल्हा परिषदच्या, त्यांच्यामधली जी शिक्षकांची भरती आहे ते पवित्र पोर्टल मार्फत केल्या जाते. आणि पवित्र पोर्टल मार्फत जेव्हा तिथं उमेदवाराची नोंदणी होते तेव्हा त्यांना एक प्रोफाईल तिथं तयार करावं लागते. आणि हे प्रोफाईल म्हणजे काय असते, तर हे सेल्फ सर्टिफिकेशन असते. म्हणजे तुमची माहिती तुम्हाला स्वतः सर्टिफाईड करून सबमिट करायची.
हे लक्षात घ्या. आणि ही जी माहिती आहे म्हणजे त्यामध्ये जेव्हा तुम्ही त्या पवित्र पोर्टलवर तुम्ही स्वतःच प्रोफाईल तयार करता आणि सेल्फ सर्टिफिकेशन करता, त्यामध्ये काय असते की ज्या काही समजा रिझल्टच्या तारखा असतात, जे काही आपले सर्टिफिकेट्स असतात ते आपल्याला म्हणजे तिथं व्यवस्थित अपलोड करावे लागतात. आणि आपल्या प्रत्येक शिक्षक उमेदवाराचं हे कर्तव्य आहे की जे आपल्याकडे सर्टिफिकेट असतील तेच आपण अपलोड केले पाहिजे. त्या व्यतिरिक्त काही सर्टिफिकेट काही उमेदवार असे मिळवतात की त्याच्याशी त्यांचा सुतराम संबंध नसतो, तरीही ते सर्टिफिकेट नोकरी मिळवण्यासाठी, त्या रिझर्वेशन मध्ये जाण्यासाठी काही उमेदवार काही आर्थिक देवाणघेवाण करून मिळवण्याचा प्रयत्न करतात. आणि असाच प्रयत्न हा या जिल्हा परिषदचे जे काही चौदा शिक्षक निलंबित झालेले आहेत त्यांनी केलेला आहे. आता त्यांनी काय केलं हे सगळ्यात महत्वाचं आहे. ही झाली मित्र याची पार्श्वभूमी. आणि पार्श्वभूमी कुठल्याही गोष्टीची सांगणं आवश्यक आहे, कारण ती चूक आपल्याच्यानं झाली नाही पाहिजे. म्हणजे आता आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांना जेव्हा सेल्फ सर्टिफिकेशन करावं लागेल तेव्हा त्यांनी त्यांच्याकडे त्यांचे जे खरे प्रमाणपत्र असतील ज्याली आपल्याला अपलोड करायचं नाही, जे बोगस सर्टिफिकेट आहे ते आपल्याला अपलोड करायचं नाही, ते मिळवायचं सुद्धा नाही. इव्हन आपण एकदा ते मिळवू त्याच्यावर आपल्याला एखादी म्हणजे कसं आपल्याला जॉब सुद्धा मिळेल, परंतु भविष्यात कधी ना कधी त्याची जेव्हा त्याची पडताळणी होते तेव्हा आपण ते सबमिट करू शकत नाही आणि अशा वेळेस मग आपल्यावर निलंबनाची कारवाई होते. म्हणून माझं एकच सांगणं राहील, आपले जे शिक्षक उमेदवार आहेत जेव्हा ते सेल्फ सर्टिफिकेशन करतील तेव्हा त्यांनी असं कोणतंच बोगस सर्टिफिकेट अपलोड करू नये, हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर या शिक्षकांनी काय केलं, जे चौदा शिक्षक जिल्हा परिषदचे निलंबित झालेले आहेत त्यांनी काय केलेलं आहे ते आता आपल्याला बघायचं आहे. बघा, महाराष्ट्र राज्याचा जो काही दिव्यांग विभाग आहे त्या दिव्यांग विभागाचे प्रमुख तुम्हाला माहित आहे फार कर्तव्यदक्ष हे अधिकारी आहेत आणि ते आहेत तुकारामजी मुंडे साहेब. यांनी काय केलंय माहित आहे का की पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे दिव्यांगच्या रिझर्वेशन मध्ये कर्मचारी लागलेले आहेत त्यांच्या सर्टिफिकेटचं व्हेरिफिकेशन चालू केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये शिक्षक आले, त्याच्यामध्ये काही कुठे जर समजा काही क्लार्क वगैरे लागले असतील, काही डिपार्टमेंटला काही डॉक्टर लागले असतील, या सगळ्यांचं व्हेरिफिकेशन सध्या महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. तर असाच हा जो प्रकार झालेला आहे तो प्रकार झालेला आहे बीड जिल्हा जो आहे त्या बीड जिल्ह्याच्या जिल्हा परिषदमध्ये.
आणि या बीड जिल्ह्याच्या जिल्हा परिषद मध्ये चौदा शिक्षकांनी दिव्यांगाचं बोगस सर्टिफिकेट देऊन तिथं नियुक्ती मिळाली मिळवलेली आहे. पण जेव्हा यांचा आदेश आला आणि यांना असं सांगितलं की तुम्ही तुमचं जे काही सर्टिफिकेट आहे म्हणजे ओरिजिनल सर्टिफिकेट ते आमच्याकडे आता सादर करा, कारण आम्हाला त्याला त्याचं ते व्हेरिफिकेशन आहे ते करायचं आहे. तेव्हा हे जे आहेत म्हणजे बोगस लागलेले जे काही म्हणजे बोगस सर्टिफिकेट देऊन हे जे शिक्षक लागले होते हे शिक्षक ते सर्टिफिकेट सादर करू शकले नाही. कारण त्यांना काय आहे माहिती का, की हे जेव्हा दिव्यांग सर्टिफिकेट देतात तेव्हा त्याला एक युनिक आयडी असतो आणि तो युनिक आयडी तिथल्या मुख्य सचिवांनी मागितलेला आहे. युनिक आयडी मागितलं, त्या सर्टिफिकेटचा युनिक आयडी पाहिजे त्यांना. पण तो आयडी हे चौदा शिक्षक त्यांना निर्धारित कालावधीमध्ये जे ठरवून दिलेला कालावधी आहे त्या कालावधीमध्ये देऊ शकले नाहीत. त्यामुळे तिथले जे सीओ आहेत त्या सीओनी त्यांना प्रथम एक नोटीस बजावली. नोटीस बजावल्यानंतरही सुद्धा त्यांनी तो जो युनिक आयडी क्रमांक आहे तो दिला नाही. शेवटी त्यांनी काल या जिल्हा परिषदच्या चौदा शिक्षकांचं निलंबन केलेलं आहे. मित्र, हे लक्षात घ्या, कारण आता निलंबन केलं ते जिल्हा परिषदचे शिक्षक आहेत, यांनी पगार घेतलेला आहे. जे काही यांचं समजा काही शिक्षण सेवकाचं मानधन असेल किंवा हे फुल पगारी झाले असतील तर यांच्यावर मित्र हो पूर्ण रिकव्हरी सुद्धा निघते. आता यांनी घेतलेला जो काही म्हणजे पगार आहे, जो काही त्याबद्दलचा जो काही मोबदला यांनी घेतलेला आहे तो मोबदला सुद्धा यांना भरून द्यावा लागते. म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून माझं आपल्याला सांगणं राहील की जेव्हा आपण सेल्फ सर्टिफिकेशन कराल तेव्हा व्यवस्थित जे काही आपले डॉक्युमेंट्स आहेत, खरे डॉक्युमेंट्स अपलोड करा. खोटं डॉक्युमेंट्स कुठलंच अपलोड करू नका, कारण खोटं शेवटी हे खोटं असते, ते केव्हा ना केव्हा उघडकीस येते आणि जेव्हा उघडकीस आल्यानंतर त्याचे परिणाम फार गंभीर होतात. म्हणून हे जे चौदा शिक्षक आहेत ते आता याच्या परिणामाला, आता त्यांना ते परिणाम जे आहेत ते त्याचे फार वाईट परिणाम आहेत ते त्यांना भोगावे लागणार आहेत. तर बीड जिल्हा परिषदचे जे मुख्य सचिव आहेत त्या मुख्य सचिवांनी चौदा जिल्हा परिषदच्या शिक्षकांचं निलंबन केलेलं आहे. त्याचं कारण एक आहे की त्यांनी जे दिव्यांगाचं प्रमाणपत्र असते त्या दिव्यांगाच्या प्रमाणपत्राचा युनिक I D निर्धारित वेळेत दिलेला नाही, म्हणून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झालेली आहे. तर शेवटी या व्हिडिओच्या माध्यमातून पुनश्च एकदा मी हेच सांगेल की जेव्हा आपण सेल्फ सर्टिफिकेट करतो तेव्हा व्यवस्थित निकालाच्या म्हणजे जे काही निकाल असतात रिझल्ट डिक्लेरेशनच्या मार्कशीटवरच्या तारखा व्यवस्थित टाका, ते डॉक्युमेंट्स आपण व्यवस्थित व्यवस्थित स्कॅन करून ते विशिष्ट केबी मध्ये पाहिजेत, एमबी मध्ये पाहिजेत, ते कन्व्हर्ट करून त्यांना अपलोड करा, म्हणजे अशी वेळ आपल्यावर येणार नाही. आणि सर्टिफिकेट आपल्याला काय, तर जे आपल्याकडे सर्टिफिकेट आहे ते खरे सर्टिफिकेट अपलोड करायचे आहे, तर त्यामध्ये कुठल्याच प्रकारचा बदल करण्याचे प्रयत्न नका. ही एक माहिती मला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत शेअर करायची होती, ती मी केलेली आहे. मला अपेक्षा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर लाईक करा आणि आपण जर माझ्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारचं जे काही छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे ते मी आपल्यापर्यंत शेअर करतो, बाकी मी काही करत नाही. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.